New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हद्दपार असताना केसरी गँगचा गुंड शहरात आला. आसरानगर भागात एकाच्या दारात उभे राहून पोलीस ठाण्यात दिलेली तक्रार खोटी आहे असं न्यायालयात सांग, नाहीतर तुला मारून टाकीन अशी धमकी दिली. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते याला अटक केली आहे. याबाबतची फिर्याद आकाश विजय शिंगारे याने पोलिसात दिली. कमते याच्यावर जबरी मारहाण व खंडणी सारखे गावभाग व शहापूर पोलीस ठाण्यात गंभीर 5 गुन्हे दाखल आहेत. दरम्यान कमते यांच्या शोधासाठी गेल्यानंतर हद्दपार असतानाही केसरी गँगचा म्होरक्याही पोलिसांना मिळून आला. राहुल शिवाजी केसरी याला पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली. हद्दपारीच्या कारवाईनंतरही केसरी गँगवर सलग 2 महिन्यात झालेली ही दुसरी कारवाई आहे. गावभाग पोलिसातून मिळालेली माहिती अशी, केसरी गँगमधील तिघांवर हद्दपाराची कारवाई करत 1 वर्षासाठी जिल्हाबाहेर रवानगी करण्यात आली. तरीही तिघेजण हद्दपार असतानाही शहरात अनेकदा मिळून आले आहेत. मागील महिन्यातच चंद्रकांत आळेकट्टी व अमोल कामते दोघे हद्दपारीनंतरही घरात मिळून आल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. दरम्यान पुन्हा अमोल कामते हा हद्दपार असतानाही शहरात आला. फिर्यादी आकाश शिंगारे याच्या घराच्या दारात उभारला व मोठमोठ्याने दंगा करत दहशत करू लागला. माझ्यावर अगोदरच भरपूर केसेस चालू आहेत. माझ्या विरोधात इचलकरंजी पोलीस ठाण्यात दिलेली तक्रार मागे घे. तक्रार ही छोटी खोटी दिली होतीस असे न्यायालयात सांग, अन्यथा अन्य प्रकरणात अडकवून टाकीन तसेच तुला मारून टाकीन अशी धमकी त्याने शिंगारे याला दिली. या प्रकरणी शिंगारे यांच्या फिर्यादीनुसार अमोल कामते याच्यावर पुन्हा गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली. दरम्यान कामते याला अटक करण्यापूर्वी त्याचा शोध सुरू असताना केसरी गँगचा प्रमुख राहुल केसरीही हद्दपार असताना शहरात फिरताना पोलिसांकडून मिळून आला.